Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. तर बाळांनो, आपण EVS चा first lesson Our Earth and Our Solar System हा बघितलेला आहे. तुमचा पहिला जो लेसन आहे तो पहिल्या लेसनचा एक्सरसाइज. तर स्टुडंट, क्वेश्चन नंबर 4 खूप सिम्पल आहे. तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळवून देणारा हा प्रश्न आहे, 5 मार्क मिळवून देणारा प्रश्न आहे. Who am I, मी कोण आहे ते ओळखा असं विचारले. सो फर्स्ट क्वेश्चन मध्ये काय दिसते तुम्हाला? You can see me from the earth. तुम्ही मला पृथ्वीवरून पाहू शकता. But the lighted part of me that you see changes every day. पण माझा जो प्रकाशित भाग आहे तो रोज बदलत असतो. मग असा कोणता आहे आपल्या स्पेसमध्ये, असा कुठलं गोष्ट आहे की ज्याचा लाइटेड पार्ट रोज बदलतो? पहिले चंद्राची कोर असते, मग तो हळूहळू वाढत जातो, मग हाफ मून होतो, मग फुल मून होतो, नंतर मग हळूहळू तो कमी कमी होत जातो, मग अमावस्येला काहीच दिसत नाही. असा कोणता घटक आहे आपल्या स्पेसमध्ये? Yes, it is nothing but, आणि तुम्ही मला पृथ्वीवरून पाहू शकता. Yes, it's nothing but a moon. So पहिल्या प्रश्नाचा आन्सर आपल्याला मिळालेला आहे. What is the answer of first question? Moon. Directly फक्त मून एवढंच आन्सर तुम्हाला लिहायचं आहे. पूर्ण वाक्यात सुद्धा उत्तर लिहायची गरज नाही, फक्त हु एम आय एका शब्दात उत्तर तुम्हाला इथे लिहायचं आहे. पुढे, I have my own light. मला स्वतःचा प्रकाश आहे. आता याच्यावरूनच लगेच लक्षात येईल की स्वतःचा प्रकाश कोणाला असतो. It is only from me that planets get light and heat. मी एकमेव असा आहे की माझ्यामुळे सगळ्या प्लॅनेट्सला हीट मिळते आणि लाईट मिळते, उष्णता पण मिळते आणि प्रकाश मिळते. मग सगळ्या सोलार सिस्टीम मध्ये असा एकमेव प्लॅनेट आहे की ज्याच्यामुळे उष्णता आणि प्रकाश मिळतो. It's nothing but a sun. तो काय आहे तुमचा स्टार, that is सन. सूर्यापासून सगळ्यांना प्रकाश आणि उष्णताही मिळत असते. सो सी क्वेश्चन मध्ये काय विचारलंय? I turn around myself. मी स्वतःभोवती पण फिरतो. I turn around planet. Me planet भोवती पण फिरतो. I also turn around star. Me star भोवती पण फिरतो. असा कोण आहे? आता तुम्हाला लगेच कन्फ्युजन होईल, अरे सन स्वतःभोवती फिरतो, तो काय प्लॅनेट सूर्याभोवती फिरत असतात, म्हणजे इथे येणार नाही. अर्थ तर कशाभोवती फिरते? अर्थ सूर्याभोवती फिरत असते. चंद्र पृथ्वीभोवती फिरत असतो. पण ह्या सगळ्यांभोवती फिरणारी एक गोष्ट आहे, स्वतःभोवती फिरतो, प्लॅनेट्स भोवती फिरतो आणि स्टार भोवती. Yes, it's nothing but a satellite. तुम्ही शिकले असाल, असा कोणती गोष्ट आहे की जी स्वतःभोवती पण फिरते, प्लॅनेट भोवती पण फिरते आणि सगळ्यात महत्त्वाचं स्टार्स भोवती पण फिरत असते. ठीक आहे, it's nothing but a satellite. Okay, next question, D question काय आहे? I turn around myself. मी स्वतःभोवती फिरतो आणि रिव्हॉल्व अराउंड सूर्याभोवती पण फिरतो. मग सूर्याभोवती कोण फिरतात? ते स्वतःभोवती फिरतात आणि सूर्याभोवती सगळे जे प्लॅनेट्स आहेत ते स्वतःभोवती पण फिरतात आणि सूर्याभोवती पण फिरतात. सो प्लॅनेट्स त्याचा आन्सर येईल. Let's see the next question. Next question काय आहे? No other planets has a living world like mine. माझ्यासारखी सजीव सृष्टी तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही.
प्राणी, वनस्पती फक्त कुठे बघायला मिळतील? On the earth. So answer is earth. कुठेच बघायला मिळणार नाही, फक्त पृथ्वीवर बघायला मिळेल. ठीक आहे. आणि शेवटचं एफचा आन्सर आहे, I am the nearest stars to the earth. पृथ्वीच्या सगळ्यात जवळचा स्टार, स्टार विचारले बरं का, स्टार कोणता आहे तुमचा? Yes, sun. Sun is the nearest star to the earth. So अशा पद्धतीने हू एम आय या क्वेश्चनचे आन्सर आपले झालेले आहे. आणि आता आपल्याला राहिलेला आहे शेवटचा क्वेश्चन आणि मग हा एक्सरसाइज इथे संपणार आहे. सो स्टुडंट, क्वेश्चन नंबर 5 आहे. क्वेश्चन नंबर 5 मध्ये ए आणि बी दोन क्वेश्चन दिलेले आहे. यानंतर आपली एक्सरसाइज संपणार आहे. फर्स्ट क्वेश्चन बघा, for what purpose are rocket use in space travel? म्हणजे अवकाश प्रक्षेपण तंत्रज्ञानामध्ये रॉकेटचा का वापर करत असतात? तर सगळ्यांनी मिशन मंगलयान हे पिक्चर बघितलं असेल, त्यानंतर चांद्रयान 1, चांद्रयान 2 हे लॉन्चिंग होत असताना पण बघितलं आहे. मग कशासाठी हे रॉकेट यूज करत असतील? म्हणजे पृथ्वीवरून कुठलीही गोष्ट जी आहे ती अवकाशात पाठवायची असेल तर आपण रॉकेट टेक्नॉलॉजी ऑर स्पेस टेक्नॉलॉजीचा उपयोग करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं पहिला पॉईंट काय लिहिणार? To send any object from earth to space. पृथ्वीवरून कुठे पाठवायची आहे आपल्याला? स्पेसमध्ये एखादी गोष्ट पाठवायची आहे. To send any object from earth to space, we use rocket technology किंवा त्याला नाव दुसरं काय आहे? Or it's space launch technology. Space launch technology. सगळ्यात पहिले जो तुम्हाला उद्देश आहे तो समजला असेल की कुठलीही गोष्ट पृथ्वीवरून स्पेसमध्ये पाठवायची असेल तर आपण रॉकेट टेक्नॉलॉजी किंवा स्पेस लॉन्च टेक्नॉलॉजी यूज करत असतो. त्यानंतर यासाठी आपल्याला प्रचंड प्रमाणात फ्युएल जाळावं लागतं. कशामध्ये? या रॉकेटमध्ये. का? पृथ्वीच्या ग्रॅव्हिटेशनच्या अपोजिट साईडला, म्हणजे तुमचं रॉकेट वरती जाणार आहे. पृथ्वीच्या ग्रॅव्हिटी त्याला खाली खेचणार, पण रॉकेट वरती जाणार. म्हणजे त्याच्यासाठी हजारो टन वजनाचं असं हे रॉकेट आकाशामध्ये पाठवायचं असेल तर तुम्हाला खूप सारं tremendous amount of fuel you have to burn. मग तुम्ही सेकंड पॉईंट लिहा, ट्रिमेंडस. का आपल्याला हे tremendous amount fuel? So that. मग अशा पद्धतीने सोप्या भाषेमध्ये उत्तरं लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, पृथ्वीवरून कुठलंही गोष्ट आपल्याला स्पेसमध्ये टाकायचं असेल तर कोणती टेक्नॉलॉजी यूज करायची? Rocket technology or space launch technology. इथे उत्तर लिहायचं आहे. त्यासाठी फ्युएल जाळावं लागणार आहे. Tremendous amount of fuel is burn in rocket so that spacecraft weighing thousand of tons launch in space.
त्याचं वजन हजारो टन आहे. असं जे स्पेसक्राफ्ट आहे ते वरती जावं म्हणून आपल्याला खूप सारं फ्युएल सुद्धा जाळावं लागणार आहे. मग आता काय करत असतात रे, कशासाठी हे स्पेसक्राफ्ट का टाकत असतात? काही त्यांचे मिशन असतात. मिशन मंगलयान, मंगळावरती पहिलं पाऊल ठेवायचं होतं, त्यांचे काही मिशन्स असतात, ते मिशन कंप्लीट व्हावं म्हणून ते आपण ह्या रॉकेटचा यूज करत असतो. मग एक खालच्या लाईनमध्ये ते पण लिहून टाकूया. समटाईम्स काही काही वेळेस काही जे स्पेसक्राफ्ट आहे ते आकाशात तसेच ठेवतात, इन्व्हेस्टिगेशन अभ्यास करण्यासाठी, काही रिटर्न येत असतात. Sometimes some spacecraft remains in space or sometime they come back, they come back. They have specific mission, specific missions like mission Mangalyaan लिहू शकतात, लाईक मिशन मंगलयान, मंगलयान, कारण आपण तो पिक्चर बघितला आहे. ओके, सो अशा पद्धतीने आपण 4 पॉईंट 3 पॉईंट्समध्ये आपण आन्सर लिहिलं आहे. 4 पॉईंट्समध्ये पहिले स्पेस रॉकेट लॉन्चिंग किंवा स्पेस लॉन्चिंग टेक्नॉलॉजी, मग फ्युएल जाळणार आहोत, मग sometimes some spacecraft remains in space or sometimes they come back, काही काही निघून येतात, काही काही तिथेच राहतात. The specific missions, they having the specific mission, काही मिशनसाठी गेलेले असतात रॉकेट लॉन्चिंग टेक्नॉलॉजीवाली, हां, लाईक मिशन मंगलयान. ओके, सो अशा पद्धतीने 5 नंबरच्या क्वेश्चनचा आपण आन्सर बघितला आहे. Let see the last question. यानंतर आपला एक्सरसाइज इथे संपणार आहे. And student, let's see the last question. What information do man-made satellite provide? Man-made म्हणजे माणसाने आकाशामध्ये काही कृत्रिम उपग्रह सोडलेले आहे. इनसॅट 1 आहे, इनसॅट बी आहे किंवा अजून खूप सारे कृत्रिम उपग्रह सोडलेले आहे. मॅनमेड सॅटेलाइट आहे. काय प्रोव्हाइड करतात ते इन्फॉर्मेशन माणसाला? चला बघूया आन्सर्स. सो सगळ्यात पहिले ॲग्रिकल्चर, कुठे ढगाळ वातावरण आहे, कुठे पाऊस पडणार आहे, कुठे बर्फ पडणार आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला मॅनमेड सॅटेलाइट प्रोव्हाइड करत असतात. मग तुम्ही लिहू शकतात मॅनमेड सॅटेलाइट प्रोव्हाइड्स, काय प्रोव्हाइड करत असतं? Useful information. Useful information. सगळ्यात महत्वाचं कोणती इन्फॉर्मेशन? For agriculture. फक्त ॲग्रिकल्चरलाच इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतं का? नाही. ॲग्रिकल्चर, ॲग्रिकल्चर. त्यानंतर अजून काय रे? अजून एन्व्हायरमेंट विषयी, पर्यावरणाविषयी, एन्व्हायरमेंटविषयी इन्फॉर्मेशन आपल्याला, एन्व्हायरमेंटचं स्पेलिंग व्यवस्थित लिहायचं सगळ्यांनी एक्झाममध्ये. त्यानंतर वातावरणाविषयी, वेदर फॉरकास्टिंग म्हणतात त्याला. हे शब्द, हे स्पेलिंग पाच पाच वेळा लिहून बघा, म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये लिहायला अडचण येणार नाही. हे जे स्पेलिंग लिहून दिले आहे, ॲग्रिकल्चर, एन्व्हायरमेंट, वेदर फॉरकास्टिंग, हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये काय करायचं आहे, पाच पाच वेळा लिहा, म्हणजे तुम्हाला उत्तर लिहिताना अडचण येणार नाही. म्हणजे ॲग्रिकल्चर विषयी माहिती सांगता, एन्व्हायरमेंट विषयी सांगतं, वेदर फॉरकास्टिंग सांगत असते हे आपल्याला मॅनमेड सॅटेलाइट. अजून काय सांगतं? मेकिंग मॅप्स, त्याद्वारे आपण काय करू शकतो? मॅप्स तयार करू शकतो, मेकिंग मॅप्स. ओके, अजून काय रे? अजून ह्या ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला कळत असतं. त्यानंतर अजून दुसऱ्या पॉईंटमध्ये लिहिणार आहात, manmade satellite provides searching for water and minerals wealth on the earth. Okay, the satellite किंवा it searches काय सर्च करत असतं? वॉटर अँड मिनरल्स. पृथ्वीवर कोणत्या कोणत्या ठिकाणी पाणी आहे, कुठे कुठे खनिज आहे, खनिजाचा साठा आहे, मिनरल वेल्थ हे सर्च करत असतं त्या सॅटेलाइटद्वारे कळत असतं, mineral wealth on the earth. बस एवढंच करतं का? नाही. अजून काय करत असतं ते? टेलिकम्युनिकेशन. They are also use for telecommunication. तुमच्या स्पेसमध्ये लहरी असतात, त्या लहरीद्वारे आपण आदान प्रदान, माहितीचं आदान प्रदान करू शकतो. त्या लहरी असतात, रेडिओ लहरी असतात त्या. त्यामुळे आपण इंग्लंडमध्ये चालू असलेला सामना आपण भारतात बसून, आपल्या घरात बसून पाहू शकतो. कशामुळे? टेलिकम्युनिकेशनमुळे. ओके, मग तुम्ही लिहू शकता, they are also use for telecommunication. टेलिकम्युनिकेशनचं जरा स्पेलिंग मोठं आहे, जरा व्यवस्थित लिहा, टेलिकम्युनिकेशन. ओके, सो अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर पण आपण या 3 पॉईंट्समध्ये लिहिलेलं आहे की मॅनमेड सॅटेलाइटचा कुठे कुठे उपयोग होत असतो, तर ॲग्रिकल्चरसाठी, एन्व्हायरमेंटसाठी, वेदर फॉरकास्टिंग, हे स्पेलिंग लर्न करा सगळ्यांनी, आणि मेकिंग मॅपसाठी. त्यानंतर searches water and minerals wealth on the earth and they are also use for the telecommunication. So अशा पद्धतीने पहिल्या लेसनचा एक्सरसाइज इथे संपलेला आहे. दुसऱ्या लेसनसह लवकरात लवकर भेटूया आणि व्हिडिओ कसा वाटला जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि उत्तरं लिहायला तुम्हाला आता काही अडचण येणार नाहीये. चला थांबते आता मी. Bye everyone.